खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. गेल्या आठ दिवसात तपस्या घर इतकं वेळा फिरली होती की आता तिला घराचा कोपरान कोपरा माहीत होता. इकडे सम्राट मात्र त्याच्या मीटिंगमध्ये पुरता बिझी झाला होता. नवीन प्रोजेक्ट त्याच्याच कंपनीकडे आला होता. आजपासून ते त्या कामाला सुरुवात करणार होते. निदान दोन तास तरी तो त्या मीटिंग मधून आता बाहेर पडू शकत नव्हता. घरातला कोपरा आणि कोपरा शोधा, इथेच लपलेली असणार ती. तशी ती दहा बारा माणसं पूर्ण घरामध्ये पांगली. तिची शोध मोहीम सुरू झाली. इथे तपस्या पळतच ड्रॉइंग रूम मध्ये शिरली. तिथल्या टेबल खाली जाऊन लपली. तिथे जाताच तिने पहिला तिचा मोबाईल सायलेंट मोडवर केला. पुन्हा सम्राटला फोन लावण्याचा प्रयत्न केला. रिंग जात होती, पण तो फोन काही उचलत नव्हता. Pick up the phone Samrat, please. भीतीने तपस्या घामाघूम झाली होती. एक दोघे जण असते तर तिने लढण्याची हिंमत केलीही असती, पण जवळजवळ दहा बारा माणसं होती. त्यांच्या हातात हत्यारं होती. त्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये तिला येऊन चालणार नव्हतं. देवा प्लीज, मला इतक्यात मरायचं नाहीये आणि असं लाचारासारखं मरण तर नकोच आहे. प्लीज या संकटातून मला सोडव. मनातल्या मनात तिने देवाचा धावा सुरू केला. तितक्यात तिला अगदी जवळून बुटांचा आवाज येऊ लागला. तशी ती घाबरली. तिने लगेच फोन बाजूला ठेवला आणि दोन्ही हातांनी तोंड बंद करून घेतलं. घाबरून आपण ओरडू याची तिला भीती वाटत होती. ती माणसं सगळीकडे तिला शोधू लागली.
कोण आहेत ही माणसं आणि मला का पकडायचंय यांना? मी काय केलंय? तिला काहीही समजत नव्हतं. तिने टेबल क्लॉथ थोडा खाली ओढून घेतला, जेणेकरून आपण दिसू नये. कुठे मेली ही पोट्टी? बाहेरून कोणाचा तरी आवाज आला. तसं तिच्या कपाळावरची घामाची धार तिच्या गालापर्यंत ओघळत आली. घर भरपूर मोठं असल्यामुळे त्यांना शोधायला बराच वेळ लागत होता. मिनिटागणिक त्या लोकांची चिडचिड वाढत चालली होती. इकडे ती मात्र दोन्ही पाय पोटाशी घेऊन शरीराचा मुटकुळा करून चुपचाप बसलेली होती. सध्या तरी तीच जागा तिला एकदम सेफ वाटत होती. आयुष्यात पहिल्यांदा ती इतकी घाबरली होती. स्वप्नांचं जग आणि रियालिटी यातला फरक तिला आज समजला होता. मरणाची भीती काय असते हे ती आज उघड्या डोळ्यांनी बघत होती. पावलांचा आवाज थोडा दूर गेला तसं तिने एक मोकळा श्वास सोडला. पुन्हा एकदा तिची नजर बाजूला ठेवलेल्या फोनकडे गेली. तिने फोन हातात घेतला. परत एकदा कॉल करून पाहिला. पण पुन्हा तेच, नो रिस्पॉन्स. आता मात्र तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. बाकी कोणाची नाही, पण तिला सईची मात्र तीव्रतेने आठवण येऊ लागली. मरताना एकदा तिला भेटता आलं असतं तर किती बरं झालं असतं, असाही विचार तिच्या मनात येऊन गेला. कारण सध्या तरी आपलं म्हणावं असं सई सोडून तिच्या आयुष्यात कोणीही नव्हतं. अर्धा तास झालाय, अजून कशी सापडली नाही ती? पुन्हा एकदा शोधा. घराचा एकही कोपरा सुटता कामा नये. कपाट, टेबल, बेड सगळं धुंडाळून काढा. बाहेरून एक मोठा आवाज तिच्या कानावर पडला. आत्ता मात्र तिचा प्राण कंठाशी आला होता. तिने लगेच स्वतःचे डोळे पुसले. घाईघाईने एक मेसेज टाईप करायला घेतला.
मेसेज टाईप करताना तिचे हात अक्षरशः थर थर कापत होते. तिने मेसेज टाईप केला आणि सम्राटला पाठवला. या प्रसंगातून फक्त तोच एक आपल्याला वाचवू शकतो हे तिला माहीत होतं. पण तिचं दुर्दैव असं की आज तो तिच्यासाठी अनअवेलेबल होता. तप्पू, तू का त्याच्याकडून अपेक्षा करतेस? आणि मुळात तो इतक्या कमी वेळात इथे कसा येईल? आणि त्याने तुझा हा मेसेज पाहिला जरी ना तरी तो इथे येऊपर्यंत तुझं राम नाम सत्य झालेलं असेल. मग कशाला नको ती भोळी आशा मनात बाळगायची आहे. तिचंच मन तिला म्हणत होतं, पण तरीही जगण्याची एक उमेद तिला त्याच्यावर विश्वास ठेवायला भाग पाडत होती. तिने त्या सेंड केलेल्या मेसेजकडे पाहिलं. अजूनही त्याने तो मेसेज पाहिलेला नव्हता. भरल्या डोळ्यांनी ती मोबाईलकडे बघत होती. तितक्यात तिच्या समोरचा टेबल क्लॉथ वर झाला आणि भीतीने तिचे डोळे मोठे झाले, कारण तिच्या समोर एक काळा कुट्ट माणूस दात विचकत तिच्याकडे बघून हसत होता. मृत्यू काय असतो हे तिने त्याच्या रूपात पाहिलं. त्या माणसाने तिचा हात धरला आणि तिला बाहेर ओढलं. या सगळ्यात तिचं डोकं वर टेबलला आदळलं गेलं, पण त्या माणसाला तिची जरा सुद्धा कीव आली नाही. तिने दुसऱ्या हाताने डोकं पकडलं. इतका जोराचा दणका बसला होता की तिच्या डोळ्यांसमोर अंधारी आली, पण तरीही अर्धवट डोळ्यांनी ती स्वतःला हिंमत देत होती. इतक्या लवकर तरी ती हार मानणार नव्हती. त्याने ओढल्यामुळे तिचा मोबाईल सुद्धा तिथेच तसाच खाली पडला. तो तिला तसाच फरफटत बाहेर कॉरिडॉरमध्ये घेऊन गेला. तसे बाजूचे चार पाच जण त्याच्याजवळ आले. त्या माणसाने तसंच तिला दंडाला पकडून उभं केलं. डोक्याला मार लागल्यामुळे तिला अजूनही गरगरत होतं. त्या माणसाने तिच्या एक सनकन कानामागे ठेवून दिली. तशी ती धडपडत खाली पडली. तिच्या ओठांजवळून रक्ताची धार सुरू झाली. गोऱ्या गालावर त्याच्या खडबडीत हातांचे लाल व्रण उमटले. त्याने तिचे केस जोरात पकडले आणि तिला जवळजवळ ओढतच खाली घेऊन आला. त्याच्या पाठोपाठ बाकी तीन चार जण सुद्धा खाली आले.
नक्की काय सुरू आहे हे तिला काहीही कळत नव्हतं. त्यांनी इतक्या जोरात तिच्या कानामागे मारली होती की त्याच्या झणझण्या तिच्या मेंदूपर्यंत जाऊन पोचल्या होत्या. काही वेळानंतर मात्र ती थोडी सावध झाली. तिने डोळ्यांची उघडझाप करत पाहिलं तर तिच्या आजूबाजूला जवळपास दहा बारा माणसं होती आणि भरलेल्या शरीराची होती. चेहरा एखाद्या राक्षसापेक्षा काहीही कमी दिसत नव्हता. त्या लोकांना बघून तर तिला किळस वाटली. त्यात ते काही भुरटे गुंड वाटत नव्हते, अगदी सरावलेले आणि दगडाच्या काळजाचे वाटत होते. एका नाजूक मुलीवर हात उचलताना त्या माणसाने सेकंदाचाही विचार केला नव्हता. त्यावरूनच तिला ते लोक कसे आहेत याचा अंदाज आला होता. कोण आहात तुम्ही लोक आणि काय हवंय तुम्हाला? आम्हाला काय हवंय ना ते कळेल तुला लवकरच. तोपर्यंत तोंड बंद ठेवायचं, नाहीतर हे तुझं जे गोरगोमट थोबाड आहे ना त्याचा नक्षा बदलवायला मला पाच मिनिटं पण लागणार नाही. त्या माणसाने तिचे केस सोडत तिचा जबडा जोरात पकडला. इतक्या जोरात की तिचे दात सुद्धा दुखू लागले. वेदनेची एक तीव्र कळ तिच्या मेंदूपर्यंत जाऊन पोहोचली. पण त्या माणसाला मात्र तिची जराही दया आली नाही. ती वेदनेने कळवळत होती. त्या माणसाने तिचा जबडा सोडला आणि तिला मागे ढकललं. तशी ती धडपडून पुन्हा खाली पडली. त्यातले दोघे जण तिला पकडायला पुढे झाले. तिला ते जाणवताच तिने स्वतःला थोडी हिंमत दिली आणि जवळ येणाऱ्या दोघांना तिने हातानेच दूर ढकललं. तिची ही मूव्ह कदाचित त्यांना अपेक्षित नव्हती, त्यामुळे ते बेसावध होते. ते दोघे मागे सरकताच त्यांच्याच पाठी उभे असलेले दोघे पण तोल जाऊन मागे पडले. तशी ती स्वतःला सावरत उठली आणि तिने तिथून पळण्याचा प्रयत्न केला, पण ती थोडंच अंतर पळाली असेल तितक्यात तिला बंदुकीचा आवाज आला आणि त्याच सोबत एक तीव्र वेदना पायातून सरळ तिच्या मेंदूपर्यंत जाऊन पोहोचली. तिने थरथरत्या अंगाने खाली पाहिलं तर तिच्या पायातून रक्ताची धार सुरू झाली होती.
तिने घाबरलेल्या नजरेने मागे पाहिलं तर तो माणूस तिच्यासमोर बंदूक ताणून उभा होता. आणि एवढंच नाही तर त्याने तिच्या पायावर सुद्धा बंदूक चालवली होती. अगदी काहीच सेकंदात तिच्या डोळ्यांसमोर पूर्ण अंधार झाला आणि ती खाली कोसळली. हळूहळू तिच्या डोळ्यांची हालचाल होऊ लागली. तिने खूप कष्टाने स्वतःला त्रास देत डोळे उघडले. डोळ्यांची उघडझाप होत असल्यामुळे तिला अजूनही डोळ्यांसमोरचं चित्र स्पष्ट दिसत नव्हतं. अर्धवट डोळे उघडताच तिला तिच्या पायातून पुन्हा एक कळ जाणवली. तिला शुद्धीत आलेलं बघून तिच्या शेजारी बसलेल्या नर्सला खूप आनंद झाला. तशी ती पळतच गुड न्यूज सांगायला बाहेर गेली. काही वेळातच सम्राट वाऱ्याच्या वेगाने आत आला. तोपर्यंत तिने डोळे उघडले होते. ती भिरभिरल्या नजरेने सगळीकडे बघत होती. तिला ती जागा काहीतरी वेगळी वाटली. पण ती माणसं आपल्याला इतक्या चांगल्या जागी का ठेवतील हे तिला कळत नव्हतं.
Tapasya, are you okay?
अचानक तिच्या कानांवर आवाज आला. तिने त्या दिशेला पाहिलं, पण सम्राटला पाहताच तिच्या डोळ्यातून आपोआप अश्रुधारा वाहू लागल्या. तिने थोड्या वेळासाठी डोळे बंद करून घेतले. सुकून काय असतो हे तिला त्याच्याकडे बघून समजलं. तिने मनात जो विचार केला होता की तो आपल्याला नक्की वाचवेल, तो कुठेतरी सार्थ ठरला होता. तो तिच्या शेजारी बसला. त्याने तिचा हात हातात घेतला. तोपर्यंत पाठीमागून आबा, आशा आत्या आणि आज्ञा तिघेही आतमध्ये आले होते. सर, ती माणसं, त्यांनी मला खूप मारलं आणि माझ्या पायावर माझ्या पायावर गोळी चालवली. तिला बोलताही येत नव्हतं. तो उठला. त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या त्या प्रेमळ स्पर्शाने तिला मात्र राहावलं गेलं नाही. ती अर्धवट उठली आणि कसलाही विचार न करता तिने त्याला सरळ मिठी मारली.
तिच्या असं करण्याने तो शॉक झाला, पण माहित नाही कसं त्याचे पण हात आपोआप तिच्या भोवती टाकले गेले. त्याने तिला गच्च मिठी मारली. पण हा नजारा पाहताच पाठीमागे उभ्या असलेल्या सम्राटच्या घरच्यांनी आश्चर्याने एकमेकांकडे पाहायला सुरुवात केली. रवी आणि तेजाचे डोळे सुद्धा उघडेच्या उघडे राहिले. ज्या दोघांनी त्यांना आजपर्यंत फक्त भांडताना पाहिलं होतं तेच दोघे आज एकमेकांच्या मिठीत विसावले होते.